कसं आहे मित्रांनो, आपले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील काय म्हणले ते जरा ऐका नीट. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आता लोक हा जो शब्द वापरला ना त्यांनी मित्रांनो, म्हणजे त्यांना कसं वाटलं शेतकऱ्याला जर बोललंय तर खूप आवाज उठलाय जाईल, म्हणून त्यांनी लोकांना, आता लोकांना काय म्हणजे आपण त्याच्या शेतकरी आलो आहे का नाही, तर ते म्हणतात बुवा आम्हाला निवडणूक जिंकायची असतात, हे असे आश्वासन आम्हाला द्या लागतात. आता एखाद्या गावात जर एखाद्या नदी मागितली तर आम्हाला मतदानापुरतं ते हा म्हणा लागत, असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. आणि हे आश्वासन आहे हे निवडणुकीपुरते आम्ही देतो आणि निवडणूक जिंकतो. म्हणजे बघा आता विचार करा मित्रांनो, यांच्याकडे सत्ता आली, आता हे म्हणते लोकांना काय मागावं, म्हणजे शेतकऱ्याने काय मागावं याचा विचार त्यांनी केला पाहिजे. आता मित्रांनो आपण यांना काही मागितलं नव्हतं की बुवा त्यावेळेस आम्हाला कर्जमाफी द्या. यांच्या घोषणापत्रामध्ये होतं की आम्ही खुद मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबाऱ्या कोरा करू कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. पण आता हे सहकार मंत्री काय म्हणतात की काय मागावं लोकांना, आहे की नाही. बरं झालं त्याने आपली अक्कल नाही काढली. आणि खरंच मित्रांनो हे जरा विचार करण्यासारखं आहे की बुवा निवडणुकीच्या टायमाला लोकांनी काय मागावं असं ते सांगतात, आणि त्याच्यावर आपण खरं विचार केला पाहिजे की असे मंत्री त्यावेळेस असे सांगतात की कर्जमाफीचा लोकांना नाद लागलाय. आता तो नाद आम्ही नाही, तुम्ही काय केलं की आश्वासन दिलंय म्हणून आम्ही त्याच्यावर भरोश्यावर होतो की बाबा कर्जमाफी सरकार करेल, पण ते अजूनपर्यंत झालं नाही. आणि वरून हे यांचं असे टोमणे ऐका लागते मित्रांनो. म्हणून जरा विचार करून जरा बाबा हो, जरा विचार करा दादा. आपली काढली ते आज की लोकांना काय काय मागावा याची अक्कल पाहिजे, असं थोडक्यात त्याचं त्यांचं म्हणणं आलं आहे की नाही. लोकांनी काय मागावा हे लोकांना अक्कल पाहिजे असंच म्हणणं आलंय त्यांचं. आणि आपण बी आहे ना जरा विचार करून पहा काय चाललंय आहे की नाही. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.